नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अबब, चक्क पाणी सोडण्याचा व्हॉल्व्ह गटारीच्या पाण्यात. जयसिंगपूर येथील शाळा क्रमांक 3च्या समोरील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यात गटारीचं पाणी. जयसिंगपूर नगर परिषदेचा पाणीपुरवठा विभागाच्या निष्काळजीपणामुळं जुना प्रभाग क्रमांक 1, आत्ताचा प्रभाग क्रमांक 2 मधील शेकडो नागरिकांच्या आरोग्याला आणि जीवाला धोका निर्माण झाला आहे. पहिली गल्ली दत्त मंदिर व त्यामागील सोसायटी, गणेशनगर परिसर, स्टेशन, रेल्वे स्टेशन या भागात ताजं पाणी पुरवणारी शाळा नंबर 3 जवळील पाईपलाईन व त्यावरील व्हॉल्व्ह हा सांडपाण्याच्या गटाराच्या अगदी जवळ आहे. तो दुरुस्त करण्यासाठी खड्डा खोदलेला, त्यामुळे सदर व्हॉल्व्ह हा संपूर्ण गटाराच्या पाण्यात बुडालेला आहे आणि कायमस्वरूपी त्यामध्ये गटारीचं पाणी साचलेलं असतं. परिणामी नगरपरिषदेचा कर्मचारी दररोज पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी हा व्हॉल्व्ह उघडतो तेव्हा गटारीतील सांडपाणी या ताज्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये मिसळत असून यामुळे अत्यंत दूषित आणि आरोग्यास अपायकारक पाणी दररोज घराघरात पोहोचत आहे, ज्यामुळं गंभीर पाण्यातून पसरणाऱ्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. आश्चर्य म्हणजे ही गंभीर पाण्याची समस्या गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असताना देखील नगरपालिकेनं पाणीपुरवठा कर्मचारी, आरोग्य अधिकारी तसेच कोणत्याही माजी लोकसेवकांनी ही समस्या सोडवण्यासाठी कोणतीही ठोस पावलं उचलली नाहीत. नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा अशा प्रकारचा निष्काळजीपणा हा शेकडो जीवांशी खेळ करणारा व अत्यंत संतापजनक आहे. मुख्याधिकारी यांनी प्रत्यक्ष स्थळी घटनास्थळी पाहणी करून सदर संबंधित विभागाच्या कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी व त्यावर तातडीने कायमस्वरूपी तोडगा काढावा, अन्यथा स्थानिक नागरिकांतर्फे आंदोलन करण्यात येईल.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.